भारतात सर्वात अगोदर Shivjayanti उत्सव साजरा करण्याची सुरुवात महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली. सन 1869मध्ये महात्मा ज्योतिबा फुले यांनी Shivjayanti उत्सव सुरू केला. जनतेने एकत्र येऊन अशा उत्सवांच्या निमित्ताने राष्ट्रप्रेम जागवावं हा त्यामागील हेतू होता. सुरुवातीच्या काळात Shivjayanti फक्त महाराष्ट्रातच साजरी केली जात होती, परंतु 20व्या शतकाच्या पहिल्या दशकात Shivjayanti उत्सव बंगालमध्ये जाऊन पोचला. शिवजयंतीबद्दल अशीच थोडी थोडी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया आणि नाशिक येथे झालेली Shivjayanti कशा प्रकारे झाली ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहूया.
कुठं चाललोय आपण?
आपण चाललोय आता नाशिक रोडला आणि पंचवटी.
नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन ब्लॉगमध्ये. आज आपण चाललेलो आहे नाशिकमध्ये Shivjayanti, नाशिकची Shivjayanti बघण्यासाठी. इकडे बघा, आता निघलोय आम्ही घरून आणि कॅम्पच्या रोडला आहे. देखो दोस्तो, आर्मी का ट्रक. ये देवलाली कॅम्प छावणी आहे ना, ये आर्टिलरी ऑफ देवलाली कॅम्प. इकडे लष्कर छावणी आपली. आणि इकडे इथे लावलेलं आहे बघा, काय काय दाखवलेलं आहे लष्कराचं वर्कशॉप आतमध्ये.
वर्कशॉप आहे.
आणि ह्या रस्त्याने आता आम्ही चाललेलो आहे पुढं. इथून आम्हाला जायला अर्धा एक तास लागेल ना? अर्धा तास, मग 15 मिनिटं लागतील भावांनो इथून आम्हाला जायला.
नाही, 15 मिनिटं.
जवळ आहे कारण नाशिक ना.
नाशिक रोडला जायला 15 मिनिटं, पंचवटी जायला अर्धा तास.
ओके, आम्हाला दोन्हीकडे जायचं आहे.
लॅम रोडची Shivjayanti आपण 2 मिनिटात बघणार आहोत, जास्त लांब नाहीये.
आणि थोडीफार इथे गर्दी दिसते.
अक्षय दादा हे आमचे बंधू.
अक्षय दादा भेटलेले, दादूचे मित्र.
ए थांबे, तर आपले सबस्क्रायबर भेटलेले आहेत अक्षय नवनाथ आव्हाड.
बोल बोल. अरे बापरे. मित्रांनो, हा लॅम रोडचा राजा आहे आणि हार वगैरे लावलेला आहे. अजून तयारी चालू झालेली नाही, पण आता लॅम रोडच्या राजाचा पण म्हणजे एकदम जोरात, एकदम जोरात अशी कार्यक्रम सोहळा होणार आहे इथे. लॅम रोडच्या राजाची डिजिटल स्क्रीन अशी लावलेली आहे इथे ना.
मित्रांनो
दादू बोल, काय बोलतोस?
आता अशोक स्तंभावर जायचंय मित्रांनो.
आणि दादू बोलते आता अशोक स्तंभावर जायचं आपल्याला. अशोक स्तंभाचा बघू काय सीन आहे.
मित्रांनो आता खूप पुढे खूप गर्दी असेल तर आपण शॉर्टकट मारत आहोत. जय भवानी,
शॉर्टकट कुठून मारायचं आहे?
जय भवानी कडून.
जय भवानीकडून शॉर्टकट मारूया. गाडी वगैरे तिथेच लावावं लागेल ना?
हो,
कोणता? जय भवानीचं मंदिर बघायचं भावांनो आपल्याला आता.
तर इथं आहे गारवा बिर्याणी, पण आम्ही खाणार नाही आज, नकोय आज आम्हाला.
चला, तुळजा भवानी, तुळजा भवानी का? जय भवानी, तुळजा भवानी एकच आपली आई भवानी. आणि मित्रांनो, जय भवानी रोडला लागलोय आम्ही आता.
काय रोडचं नाव माहिती नाही.
भैया सिग्नल छुटेगा ना अभी?
ओ भैया जी, सिग्नल छूटेगा ना अभी?
हाँ. छूटेगा छूटेगा, 2 मिनट के लिए.
तो आप मोबाइल क्यों वापर रहे हो? मोबाइल बंद करो ना.
मुझे पैसे भेजने.
भैया बिझी आहे.
अरे पैसे क्यों देख रहे हो? अपने पास बहुत पैसा है यार.
11, 10,
बंद करो अभी, सिग्नल छूटा भैया जी. अरे बंद करो, चलो चालू करो गाडी.
7.
थांब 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 थांब. हा रस्ता मुंबई नाक्या जातो, हा नाशिक रोडला जातो, जेल रोडला.
हा, आणि हा कुठे? नाशिक रोडला. आणि तो
आणि तो हा कुठं जातो दीदी? सरळ कुठं जातो?
तो मेन रोड आपला नाशिक रोड.
तू फोन नाही आणला?
सरळ सरळ रस्ता कुठं जातो?
द्वारका.
तो रस्ता द्वारकडे
द्वारकेला जायचे आम्हाला. द्वारकेलाच मी सकाळी येऊन उतरलो होतो आणि सिग्नल असं लागलेलं आहे बघा,
हे इथे पुढे द्वारका आहे.
द्वारकेला खूप गर्दी असेल.
त्या बाजूने पण गाडी थांबले, या बाजूने पण गाडी थांबले आणि ह्या बाजूने पण गाड्या थांबलेल्या आहेत.
भाऊ, तू नक्की नाशिक मध्ये राहतो ना?
नाही नाही,
त्याला रात्री चष्मा घातल्या म्हणून दिसत नाही.
मला खूप भीती वाटते.
तो आगे का सिग्नल छूट चुका है और हमारा भी छूट चुका है दोस्तों.
तर
प्रॉपर नाशिक में पोहोच चुके हैं दोस्तों. मित्रांनो, अशोक स्तंभावर आलेलो आहे आपण. अशोक स्तंभावरती गर्दी बघा, किती गर्दी आहे अशोक स्तंभावरती. हे बघा इकडे. आणि इकडे महाराजांची मूर्ती आहे एकदम मस्त अशी.
खतरनाक आहे,
मित्रांनो, नाशिकमध्ये जी आपली Shivjayanti जोरदार चालू आहे आणि आपण आता अशोक स्तंभावरती आहे इथे नाशिक रोडमध्ये.
खूप गर्दी आहे.
आणि तुम्हाला दाखवतो मी इथं मूर्ती वगैरे एकदम छानशी अशी खूप मोठी मूर्ती अशी लावलेली आहे.
मित्रांनो, ही आहे अशोक स्तंभावरील महाराजांची उभारलेली देखणी मूर्ती. Chhatrapati shivaji maharaj जयंती साजरी करण्यामागचं थोडक्यात कारण तुम्हाला सांगतो. Shivjayanti उत्सव साजरी करण्याची सुरुवात तर महात्मा ज्योतिबा फुले यांनी केली आणि पूर्व महाराष्ट्रात Shivjayanti जोरदार साजरी देखील होऊ लागली. पण इंग्रजांच्या विरोधात तरुणांची एकी निर्माण होणं आणि तरुण राष्ट्रविचारी होणं गरजेचं होतं. त्यासाठी टिळकांनी Shivjayanti उत्सव दरवर्षी मोठ्या धूमधडाक्यात साजरा करण्यास सुरुवात केली, जी परंपरा आज कायम चालू आहे. तसेच मित्रांनो, 20व्या शतकात डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी देखील 2 वेळा Shivjayanti साजरी केली. ते 2 वेळा Shivjayanti कार्यक्रमाचे अध्यक्ष होते. तेव्हापासून Shivjayanti उत्सव आणखी जोरदार आणि मोठ्या प्रमाणावर साजरा होऊ लागला. 3 मे 1927 रोजी मुंबईजवळील बदलापूर येथे Shivjayanti उत्सव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अध्यक्षतेखाली साजरा झाला. बदलापूरच्या गावकऱ्यांनी कोणत्याही प्रकारचा जातीवाद न ठेवता बाबासाहेबांना कार्यक्रमाचे निमंत्रण दिले होते.
मित्रांनो, आपला अशोक स्तंभाच्या इथला आपण आता बघितला Shivjayanti कशी एकदम जल्लोष एकदम फुल जोरात होता. आणि आता आपण चला आता पंचवटीला जायचंय. अशोक स्तंभाची बघितली आपण, एकदम मस्त अशी चालू होती Shivjayanti, फुल जल्लोष मध्ये होता.
हो, आर के हो ना इतकं काही खास. आता पंचवटी.
तिकडे आता किती जल्लोष आहे, किती आहे ते बघू आपण जाऊन.
ओ डिस्कशन खूप.
आता आरके वरून ना, आरके पंचवटी, उसके बाद जो नाशिक रोड है उधर जाएंगे अभी हम लोग. अभी गाड़ी निकल रहे हैं.
कपालेश्वरचं तिथून वर निघायचं.
चाल निमानीला डायरेक्ट
निमानी कुठे आहे रे?
तिकडून जाऊ.
निमानी विमानी.
मित्रांनो, आम्ही रूट चेंज केलेला आहे आणि आता तिकडून जाणार आहे, कारण का भीती अशी आहे का आमची गाडी लवकर निघली पाहिजे.
मित्रांनो, अभी रूट चेंज किया है. जो दादू बोल रहा है उस रूट से जाएंगे अभी हम लोग. और निमानी मेरे को भी नहीं पता किधर है नासिक में. मेरे को तो इतना कुछ किधर का भी पता नहीं, जिधर मैं रहता हूँ उधर का भी मेरे को कुछ पता नहीं रहता है. तो देखते हैं अभी. और यहाँ पे कड़क बंदोबस्त लगा हुआ है पुलिस का.
हे कसं जायचं?
इधर एक पुलिस है, इधर सब पुलिस विलिस सब उभे है.
इथून आहे का रस्ता चालू?
और अभी हम भी चल रहे हैं. और देखो वो पूरा वो क्या बोलते हैं, सरळ जायला लावतायत पोलीस. रस्ता ब्लॉक करून टाकला, इकडचा पण रस्ता ब्लॉक आहे मित्रांनो, सरळ जायला लावलाय.
तर रस्ते ब्लॉक आहे मित्रांनो.
मित्रांनो, आज एकदम प्रॉपर नाशिकच्या गल्ली गल्लीतून फिरतोय आम्ही, कारण सगळे मेन मेन रोड पॅक झालेले आहेत. सो रस्ता शोधण्यासाठी थोडा त्रास होतोय, गाडी एका ठिकाणी लावून फिरायचं आम्हाला. आणि भावांनो, जसा रस्ता भेटतोय त्या रस्त्यातून घुसतोय आम्ही आता. सगळ्या ठिकाणी चालू आहे एकदम छोट्या छोट्या गल्लीबोळ्यात Shivjayanti जोरात चालू आहे. मित्रांनो, आपण आता नाशिकच्या गोदावरी नदीवर आलेलो आहे. इथे ही गोदावरी नदी आहे आणि आपण आलेलो आहे आता पंचवटीजवळ. आणि ही गोदावरी आपली गोदा नदीचा उगम जो आहे तो त्र्यंबक येथून झालेला आहे. आणि तिचं पात्र हे इकडे असं छोटं छोटं, म्हणजे छोटं छोटं नाही, मोठं मोठं होत जातं. आणि गोदावरी नदीवरील जे मित्रांनो सर्वात मोठं जे धरण आहे, मातीचं धरण, सर्वात मोठं मातीचं धरण गंगापूर धरण म्हणून ओळखलं जातं. आणि इकडे बघा, इकडे रात्र झाले तरी आपल्या नाशिक खूप सुंदर छानसं असं इकडे भाजीपाला मार्केट वगैरे. आणि हे मंदिर कोणतं आहे छोटंसं मला आता माहित नाहीये, पण बघू शकता. हमारे दो पार्टनर आगे रुक चुके हैं, उनको अभी लेने मतलब उनके साथ ही हमें जाना है.
काय नाही, सीता गुफा आहे. हे पूर्ण इथे सगळे मंदिरच मंदिर आहे. सीता गुफा, त्यानंतर काळाराम, गोरा गोरा गोराराम.
<laughs>
तर मित्रांनो, आपण पंचवटीमध्ये आलेलो आहोत आणि ते बघा किती गर्दी आहे.
हा. तर समोर बघू शकता तुम्ही किती मस्त असं सजवलेलं आहे पंचवटी शिवजन्मोत्सव समिती 2025. अशी एकदम मस्त नाशिक कावडी वाजवत आहेत समोर आणि तुम्हाला ऐकायला येणार नाही ती याच्यात, थोडी थोडी येईल.
हा
जवळ जाऊन तुम्हाला दाखवतो मी नाशिक ढोल कावडी.
हो, हा हा ठीक आहे, करतो मी तुला नंतर कॉल.
आणि बहुत ही बढ़िया ऐसा वो सामने नजारा देख सकते हो आप लोग.
लल्ल्याला करतो आता. लल्ल्या पण.
मराठा साम्राज्याचे संस्थापक आणि भारतातील स्वराज्य संकल्पनेचे पुरस्कर्ते म्हणून शिवरायांना ओळखले जात होते. त्यांनी समर्थ रामदास स्वामींच्या मार्गदर्शनाखाली हिंदवी स्वराज्य स्थापन करून न्याय, धर्मसंहिता आणि स्त्री सन्मान यावर भर दिला. Shivjayanti हा त्यांच्या वीरता, रणनीती आणि प्रशासकीय कौशल्याचा गौरव करण्याचा दिवस आहे. मित्रांनो, आपण Shivjayanti का साजरी केली पाहिजे? तर शिवाजी महाराजांच्या पराक्रम, नीतिमत्ता आणि राष्ट्रप्रेमाचा सन्मान करण्यासाठी, तसेच त्यांच्या व्यक्तिमत्वातील धैर्य, सामाजिक न्याय आणि स्त्रियांचा आदर या मूल्यांना प्रोत्साहन देणे, महाराष्ट्राचा इतिहास आणि संस्कृतीचा गौरव जपणे यासाठी आपण Shivjayanti साजरी केली पाहिजे.
तर मित्रांनो, पंचवटीचा तुम्ही इथे बघितली गर्दी, खूप गर्दी आहे आणि मागं क्राऊड बघू शकता, अजून पण भरपूर क्राऊड आहे. आपण पंचवटीला जाऊन आलो. पंचवटीचा सीन असा झाला, खूप मस्त तिथं म्हणजे डेकोरेट वगैरे केलं होतं आणि जे म्हणजे तिथली जी सिच्युएशन होती ती डिस्क्राईब नाही करू शकत शब्दांमध्ये मित्रांनो. एक नंबर मजा आली. आणि आता नाशिक रोडला जायचं आपल्याला. नाशिक रोडला बघू, आता खूप लेट झालं, 10 वाजले तरी पण नाशिक रोडला आपल्याला जे पाहिजे ते सीन भेटला पाहिजे मित्रांनो. मित्रांनो, आता नाशिक रोडला आलेलो आहे आपण आणि इथे एकदम ढोल ताशाचा गजर ऐकायला येतोय. आता बघू आपण नाशिक आणि भरपूर लांबपर्यंत अशी गर्दी दिसते, ढोल ताशाचा चालू आहे सीन. इकडे बघू शकता यांचं एकट्या एकट्यांचं खाणं चालू आहे. अरे मला टाकून तुम्ही खायला लागले यार.
भजी, पाववडा.
बटाटा भजी यार, पावडा. मला पावडा नको, मला बटाटा भजीच खायचे.
बस काकांकडे एवढंच.
समोरचा सीन तुम्हाला दाखवतो. आता नाशिक रोडला आहे आम्ही. नाशिक रोडची Shivjayanti बघा.
Shivjayanti हा केवळ एक उत्सव नसून तर महाराष्ट्राचा अभिमान दिन आहे. शिवाजी महाराजांनी स्थापन केलेले स्वराज्य हे आधुनिक भारतातील लोकशाहीचे प्रेरणास्थान आहे. Shivjayanti हा महाराष्ट्रातील प्रत्येक व्यक्तीच्या मनात छत्रपतींच्या तत्त्वज्ञानाची ज्योत पेटवतो. त्यांच्या जीवनातून मिळणारी प्रेरणा युगानुयुग भारताला मार्गदर्शन करते. मित्रांनो, शिवाजी महाराज हे केवळ एक राजे नव्हते, तर भारताच्या स्वाभिमानाचे प्रतीक होते. तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडले असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून लाईकचं बटन नक्की दाबा.